पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, दौंड पोलीस ठाणे. अ, शिंदेवाडी शिंदेवस्ती स्वामी चिंचोळी या हद्दीमध्ये अ, महिला नामे कोमल दुर्योधन मिंडे, वय तीस वर्षे, हिने आज राहत्या घरी सुमारे अ, पहाटे पाच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान अ, राहत्या घरी आपल्या दोन्ही मुलांना, मुलगा नामे अ, शंभू चौदा महिने आणि पियू दोन वर्षे, अ, हिचा अ, ह्या मुलांचं अ, स्कार्फने गळा आवळून त्याचा खून केले केले त्याबाबत आणि तसेच त्याचे पती अ, दुर्योधन मिंदे यांना कोयत्याने गळ्यावर मारहाण करून त्यांना जखमी केल्याबाबत अ, दौंड पोलीस ठाणे गुर क्रमांक एकशे पाच अब्लिक पंचवीस, कलम एकशे नऊ न्यायसंहिता एकशे तीन कंसात एक, चार पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यातील महिला आरोपित कोमल दुर्योधन मिंडे हिला हिला ताब्यात घेण्यात आलेले असून अ, तिला अटक करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास सपोनी पाटील हे करत असून माननीय D Y S P so Shri Dadas व आमच्या मार्गदर्शनाखाली ते तपास करीत आहेत.